आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
शिरोळमधील सर्पमित्रांनी पकडली 6 फुटी धामीन. शिरोळमधील सर्पमित्रांनी आज हनुमान मंदिर परिसरात 6 फुटी धामीन पकडली. यावेळी धामीन पाहण्यास मोठी गर्दी झाली होती. आज शिरोळमधील सर्पमित्र अजित देशमुख, निरंजन यादव, नवनाथ भाट, यश शिरोळकर यांनी 6 फुटी धामीन पकडली. या शिरोळच्या सर्पमित्रांनी आजपर्यंत 20 ते 25 धामीन पकडले आहेत. ते वाड्या वस्तीतील, लोकवस्तीतील धामीन पकडून इतरत्र शेतीमध्ये माळावरती सोडतात. त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारची इजा धामिनीला केली जात नाही. धामीन ही विषारी नसते, अशी माहिती त्यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.
नवनाथ बजरंग भाट.
गाव?
शिरोळ.
शिरोळमधून तू या ठिकाणी आता हा सर्प धरलायस, कुठल्या जातीचा आहे काय?
धामीन.
धामीन आहे काय?
हा, धामीन.
किती फूट लांब आहे तरी पण?
तरी पण 7 फूट.
7 फूट आहे. याच्यापेक्षा धामीन लांब कधी असते काय?
असते असते.
तरी किती लांब असते?
पण 9-10 फूट.
10 फुटापर्यंत धामीन असते. हा काय त्रास देणारा प्राणी आहे?
त्रास देणारा काही नाही.
म्हणजे चावणे?
चावणार, विष वगैरे काही याचं चढत नाही काही.
असा काही गैरसमज आहे लोकांच्या मध्ये की रानामध्ये चरणाऱ्या गायींच्या पायाला तिडा घालून ते दूध पिते असं काहीतरी म्हणतात, ते कसं सत्य?
स्वतःच्या पोटासाठी पित्या, त्याचं विष विष काही नाही, गैरसमज आहे लोकांची.
गैरसमज आहे ना?
हा, गैरसमज आहे. सध्या ही धामीन हे प्रकार आहे जो विष हे कुठल्याही प्रकारचं नसतं.
बर.
त्यामुळे लोकांनी
असं काही त्या स्वतःच्या शेपटीनं चाबकाचा फटकारा मारते.
नाही, तो काही प्रकार नाही आहे. शेपटी वगैरे
आता सध्या आम्ही धरलेले आहे, त्यामुळे कुठलीही अडचण नाही आहे याला, तुम्ही धरू शकताय.
नाही, मला काय म्हणायचं आहे,
सांगायला कुठलेही हे नाही.
शेतामध्ये उंदीर वगैरे असतील, खाण्याचं काय पदार्थ, तिथं खाण्याची वस्तू काय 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 खाते ती?
हा, हे खाण्यासाठी आपल्या किडा, मुंग्या, पुन्हा उंदीर, बेडूक काय असते ते खाण्यासाठी.
बेडूक. आता अंदाजे तुमच्या बघण्यातून किंवा तुमच्या अनुभवाप्रमाणे हे किती वयाचं असेल हे?
वय काय सांगता नाही.
येत नाही ना?
आणि ते काय खाल्लं काय नाही ह्याच्यावर राहणार आहे ते सांगता येणार नाही तसं.
बर बर. आता तुम्ही हे दोघे सगळे सर्पमित्र आहात तुम्ही, किती वर्षापासून साप पकडताय?
आम्ही गेले 2-4 वर्षे.
4 वर्ष. कशा पद्धतीचा सराव केला तुम्ही आतापर्यंत त्याचा?
सराव म्हणजे धामीन असेल तर आम्ही जास्तीत जास्त सराव करू शकतोय, बाकीचं असेल तर आम्ही शक्यतो धरायला बघत नाही.
नाही ना?
नाही नाही, विषारी नसल्यामुळे आम्ही धरू शकतो ना.
अच्छा अच्छा, म्हणजे ही प्राणी हा विषारी नाही आहे.
हा विषारी नाही आहे.
म्हणून इतकं मोठं धाडस करताय तुम्ही.
धाडस करतो. बाकीचं असलं तर आम्ही शक्यतो धाडस करत नाही. केलं आमचं अजून मित्र आहेत.
अच्छा.
एक सुनील माने, अनिल माने, बजरंग पुजारी, या धरून आम्ही त्यांच्या सहकार्याने धरू शकतो.
आतापर्यंत तुम्ही किती धामीन पकडला?
आम्ही 20-25 धामी पकडल्यात.
पकडायचं आणि काय त्याला सोडताय परत?
पकडून कुठे असं किचकट किचकट याच्यात सोडून देतोय.
म्हणजे
आम्ही त्याला तमदेले मारून धामीन असू दे, साप असू दे, नाग असू दे, नेऊन तिथे सोडत होतो.
म्हणजे तिला तुम्ही कसलाही त्रास देत नाही?
नाही नाही, त्रास कसला नाही, त्रास नाही. ते बाकी काय असेल ते आम्ही काही करू शकत नाही.
धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून मोहन जमादार.